चला मुलांनो, पहा, आपलं भविष्य हातातील रेषेत न बघता त्याच हाताने काम करून आपलं भविष्य घडवायचं आहे. पहा, तर भविष्य घडवायचं विद्यार्थ्यांसाठी काय महत्त्वाचं आहे? अभ्यास करणं. एखाद्या गोष्टीचा जर भीती वाटत असेल, एखादा प्रश्न जर अवघड वाटत असेल तर तो त्या प्रश्नाचा पुन्हा पुन्हा सराव करून ती माहिती तुम्ही व्यवस्थित किंवा ते गणित तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने सोडवू शकता. पहा, आता बुद्धिमत्ता हा विषय आहे, मग कोणतीही परीक्षा घ्या, स्कॉलरशिप परीक्षा घ्या, त्याच्यानंतर प्रज्ञाशोध परीक्षा घ्या, त्याच्यानंतर तुम्ही एम टी एसची परीक्षा घ्या, नवोदय परीक्षा घ्या किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या. अगदी आता सध्या तर T A T T A टीची परीक्षा घ्या, एम पी एस सीची घ्या, यू पी एस सीची घ्या, त्यामध्ये कूट प्रश्न ह्या घटकावर हमखास प्रश्न असतो पहा. मग आता आपण दररोजच्या व्यवहारात, दैनंदिन व्यवहारात सुद्धा काय असतात, काही प्रश्न अगदी गुंतागुंतीचे असतात पहा, ते सोडवणं आपल्याला कठीण जातं पहा. पण जर त्या समस्येची जर माहिती साधी सरळ असेल, सुटसुटीत असेल, ती जर माहिती आपल्याला समजली तर आपण ती समस्या लगेच सोडवू शकतो पहा. मग उदाहरणांचं पण तसंच आहे. उदाहरणातली माहिती जर खूप गुंतागुंतीची वाटते आपल्याला, पण ती जर आपण समजावून घेतली, ती समजून घेण्यासाठी आपल्या बुद्धीचा कस लागतो पहा. पण ती माहिती जर एकदा समजली तर ते उदाहरण आपण असं चुटकीसरशी सोडवू शकतो पहा. आता या कूट प्रश्नामध्ये पाच प्रकारच्या घटकावर प्रश्न विचारले जातात पहा. एक तर रांगेतील स्थान, दोन दिशा, तीन वेन आकृती, दिनदर्शिका आणि कोडे, असं पाच प्रकारचे प्रश्न विचारले जातात पहा. मग समजा दुतर्फा झाडे लावायची किंवा हस्तांदोलन करायचे किंवा एक दोरी आहे ही इतक्या ठिकाणी कापली तर प्रत्येक तुकड्याचे अंतर किती असेल, या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात पहा. आणि तेच प्रश्न आपल्याला आज पाहायचे पहा. हा जर व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहिला, हे उदाहरण मी समजावून सांगते, ते व्हिडिओ स्किप न करता जर समजावून घेतलं तर हा घटक सुद्धा तुम्हाला सोपा जाईल आणि या घटकावरचे तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर होतील पहा. बघा आता प्रश्न काय दिलेला आहे, समान लांबीचे तुकडे करण्यासाठी. बघा तुकडे करायचे समान लांबीचे, त्याच्यासाठी दोनशे दहा मीटर लांबीची दोरी दिली पहा. आणि ही दोरी दोन्ही टोके जुळवून पहा, दोन्ही टोके जुळवून तीन ठिकाणी कापायची पहा. काय करायची, दोरी तीन ठिकाणी कापायची, तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? आता इथं सेंटीमीटर असं दिलंय पहा, किती सेंटीमीटर असेल पहा. आता प्रश्न जर विचारला त्याच्यात माहिती काय दिलेली आहे, एक दोरी, एक दोरी आहे पहा, तिची दोन्ही टोकं काय करायची तुम्हाला जुळवायची आहेत. दोन्ही टोकं जुळवून तिला किती ठिकाणी कापायचे पहा, तीन ठिकाणी पहा, एक दोन तीन. आता या पूर्ण दोरीची लांबी किती दिली त्यांनी, दोनशे दहा मीटर दिली पहा. दोरीची लांबी किती दिलेली आहे, दोनशे दहा मीटर दिलेली पहा. आणि ती दोरी किती ठिकाणी कापायची आहे, तीन ठिकाणी कापायची पहा. आता तीन ठिकाणी कापल्यानंतर या दोरीचे किती भाग होते ते आपल्याला अगोदर बघायचे पहा.
एक दोन तीन, हा मोठा एक चार पाच सहा आणि सात. दोरीचे इथून एकूण किती भाग झालेत? सात भाग झालेत पहा. मग खूप सोपं आहे पहा. काय करायचंय, दोरी किती आहे ते लिहून घ्यायचंय पहा. दोरी किती आहे ते लिहून घ्यायचंय आणि त्याला काय करायचंय, हे जे दोरीचे तुकडे झालेत त्या तुकड्याने भागायचे पहा. किती सोपं आहे पहा. म्हणजेच याच्यावरनं काय सूत्र होईल पहा. अगोदर आपण उत्तर काढूया पहा. काय केलंय आपण, दोरी घेतली, दोरी तीन ठिकाणी कापली म्हणजे तीन आणि तीन सहा आणि हा एक मोठा सात, म्हणजे दोरीचे किती भाग होतात? सात भाग होतात. मग एकूण अंतराला, दोरीच्या एकूण अंतराला दोरीचे किती तुकडे झाले त्यांनी भागायचे पहा. सात एक सात, सात त्रिक एकवीस आणि सात शून्य शून्य, म्हणजे किती आलं? तीस मीटर आलंय पहा. हे किती आलंय, कारण दोरी की कशामध्ये दिलंय अंतर मीटरमध्ये, किती आलंय? तीस मीटर आलंय पहा. आपल्याला कशात विचारले उत्तर? सेंटीमीटरमध्ये. म्हणजे तुम्हाला माहिती आहे मीटर बरोबर एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. तुम्हाला माहिती आहे पहा, एक मीटर बरोबर किती? शंभर सेमी पहा. मग काय होईल, तीस मीटर बरोबर किती होईल मग? तीस गुणिले शंभर म्हणजेच तीन हजार सेमी. काय मीटर बरोबर तीन हजार सेंटीमीटर हे आलं आपलं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आता यामध्ये एक समजावून घेण्याची गोष्ट आहे पहा. काय तर दोरी जितक्या ठिकाणी कापली तर त्या दोरीचे भाग कसे काढायचे पहा. दोरीचे भाग मग काय येणार, दोरी किती ठिकाणी कापली ते लिहायचं, त्याची दुप्पट करायची आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचा पहा. दोरी किती ठिकाणी कापली? तीन ठिकाणी. मग तीन दोने सहा, सात एक मिळवला सात, म्हणजे दोरीचे भाग किती झाले? सात. आणि याच्यानुसार सूत्र काय तयार होईल पहा, एकूण लांबी भागिले दोरीचे किंवा एकूण तुकडे, हे झालं सूत्र. आणि याच्यानुसार आपल्याला काय करता येईल, अशा प्रकारचे उदाहरणं सोडवता येतील पहा. आपण अजून एक उदाहरण पाहूया पहा. म्हणजे दोन तीन उदाहरणं घेतले म्हणजे तुमचाही सराव होईल पहा. यातच मी फक्त अंक चेंज करते पहा. पहा, समान लांबीचे तुकडे करण्यासाठी एकशे एकाहत्तर मीटर लांबीची दोरी दिली पहा आणि ती किती ठिकाणी कापली? नऊ ठिकाणी कापली पहा. आणि तुम्हाला दोन्ही याच्यात अंतर काढायचं तुकड्याचं, सेंटीमीटरमध्ये पण काढायचं आणि मीटरमध्ये पण काढायचं पहा. मग मी काय सांगितलंय पहा, दोरी घेतली, दोरी किती ठिकाणी कापली? नऊ ठिकाणी पहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ.
मग याचे तुकडे आता मोजत बसणार आहेत का? हे नऊ नऊ अठरा आणि हा इकडचा एक पहा, हे किती झाले नऊ, हे नऊ आणि हा एक, म्हणजे एकूण तुकडे किती? नऊ अठरा अधिक एक म्हणजे एकोणीस तुकडे झाले पहा. किती तुकडे झाले? एकोणीस. हे नऊ आणि नऊ अठरा आणि त्याच्यात एक मिळवलं म्हणजे एकोणीस तुकडे झाले पहा. मग हे एकोणीसनी याला भागायचे. किती सोपं आहे बघा. आता हे काय मीटरमध्ये दिलेले आहे पहा. मग आता एकोणीसचा पाढा जर येत असेल तर एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर म्हणजे किती आलंय पहा, नऊ मीटर आले पहा. उत्तर किती आलं? नऊ मीटर. आणि हेच जर सेंटीमीटरमध्ये जर विचारलं तर काय येणार तुम्हाला माहिती आहे, एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. मग नऊ मीटर बरोबर किती येणार? नऊशे सेंटीमीटर येणार. हा, म्हणजे सेंटीमीटर जर काढायचं असेल तर त्याला शंभरने गुणायचं, हे झालं सेंटीमीटर. आहे की नाही सोपं? उदाहरण किती गुंतागुंतीचं वाटतं पण सोडवायला एकदम सोपं आहे. हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पहा, या प्रकारचे इथल्या संख्या बदलून पहा आणि संख्या देतानाही अशा देतात की ते भाग जाईल अशा संख्या देतात पहा. क्वचित काही ठिकाणी अर्धा भाग जातो म्हणजे पॉईंटमध्ये उत्तर येते पहा, पण तरीही घाबरायचं नाही. ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने ज्या जेवढ्या ठिकाणी कापली दोरी त्याची दुप्पट करायची आणि त्याच्यात एक मिळवायचा, म्हणजे दोरीचे तुकडे किती होतील ही संख्या निघते पहा. आणि एकूण अंतराला त्या दोरीच्या तुकड्याने भागायचे. भागल्यानंतर काय करायचंय, जर मीटरमध्ये विचारलं तर मीटर आणि सेंटीमीटरमध्ये विचारलं तर फक्त त्या आलेल्या उत्तरावर दोन शून्य ठेवून द्यायचे. किती सोपं आहे, आहे की नाही सोपं? आता आणखी एक उदाहरण बघूया आपण, म्हणजे हा प्रकार तुमचा पक्का होऊन जाईल पहा. मी फक्त इथल्या संख्या बदलते पहा, या ठिकाणच्या मी फक्त संख्या बदलते पहा, कारण उदाहरण लिहित बसायचं आणि ते त्याच्यापेक्षा फक्त इथल्या संख्या बदलते मी पहा. आता एकशे एकवीस मीटर लांबीची काय आहे दोरी, एकशे एकवीस मीटर लांबीची दोरी आणि ती काय केली कापली जी दोरी आहे पहा. उदाहरण काय दिलं, समान लांबीचे तुकडे करण्यासाठी एकशे एकवीस मीटर लांबीची दोरी दोन्ही टोके जुळवून पाच ठिकाणी कापली. किती ठिकाणी कापली? पाच ठिकाणी कापली पहा. मग काय करायचं आता, दोरीचे तुकडे किती झाले असतील हे काढायचं. आता आपण अशी दोरी काढत बसणार नाही पहा, पाच ठिकाणी कापली हे असं करत बसणार नाही आपण. डायरेक्ट दोरीचे तुकडे आपल्याला काढता येतात का पाहूया पहा. दोरी किती ठिकाणी कापली? पाच ठिकाणी. त्याला मी काय सांगितले, त्याची दुप्पट करायची म्हणजे दोन गुणायचं आणि त्याच्यात एक मिळवायचं, म्हणजे दोरीचे तुकडे किती झालेत? अकरा. दोरीचे तुकडे किती झालेत? अकरा झालेत पहा. मग काय सांगितलेलं आहे तुम्हाला, एकूण किती आहे अंतर दोरीचं? एकशे एकवीस मीटर आहे पहा. आणि त्याला मग अकरानी काय करायचं, भागायचे. तुम्हाला माहिती आहे अकराचा वर्ग एकशे एकवीस आहे पहा. अकरा एक एक अकरा, खाली एक उरला, परत अकरा झाले, अकरा एक अकरा, म्हणजे अकरा काय आलंय मीटर. आणि सेंटीमीटर किती येईल पहा, त्या अकरावर दोन शून्य देऊन द्यायचे, झालं हे सेंटीमीटर. हे आलं आपलं उत्तर. आहे की नाही सोपं? प्रकारचे प्रश्न तुमच्या लक्षात येत आहेत का, कसे सोडवले ते, की काय करायचंय? जर अशा प्रकारचा प्रश्न विचारला तर एकूण जी दोरी आहे त्या दोरीच्या अंतराला दोरीचे किती तुकडे होतील त्याने भागायचे आणि उत्तर काढायचे. बा जर मीटरमध्ये असेल तर मीटरमध्ये, सेंटीमीटरमध्ये असेल तर सेंटीमीटरमध्ये. तुम्हाला माहिती कसं रूपांतर करायचे ते पहा. दोरीचे तुकडे कसे काढायचे तेही तुम्हाला माहिती. हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, म्हणजे ह्या व्हिडिओ पाहिल्यामुळं तुमच्या हे उदाहरण कसं सोडवायचं, सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं हे लक्षात येईल आणि ह्या उदाहरण कुठं प्रश्नाबद्दल तुमच्या मनात असणारी भीतीसुद्धा निघून जाईल. पहा, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक अँड शेअर करा आणि आपल्या Asha Mam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.